रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रचार सुरू असताना शेवटच्या टप्प्यात मात्र घरोघरी प्रचार वाढताना दिसतोय.
माझं नाव तुकाराम सीताराम खेडेकर. माझं गाव कोंड मालुसरे, फौजदार कोंड. या ठिकाणी अनेक वर्षे आम्ही शिवसेनेमध्ये पूर्वी, अजून आज पूर्ण माझी वाडी अखंड शिवसेनेमध्ये काम करते. परंतु मी गेली 3-4 वर्षापासून आमचे सोमनाथ भाऊ ओझर्डे यांच्यासोबत काम करतो. मी गावात काम करत असताना सुद्धा मी इतर गावामध्ये अनेक ठिकाणी, मुमुर्शी असेल, पिंपळकोंड असेल, तुमची राधाकृष्णवाडी असेल, या या ठिकाणी सोमनाथ भाऊनी अनेक प्रकारची स्मशान शेड असेल, पाण्याच्या सुविधा असतील, या सगळ्या काम केल्यामुळं मी त्यांच्यासोबत सातत्याने काम करतो, याच्या पुढेही करणार. आज जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये सोमनाथ भाऊ ओझर्डे तसेच सुषमाताई मोरे या दोन्ही उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्ही आमचे ग्रामस्थ आणि सगळ्यांनी अतिशय मोलाचा वेळ खर्च करून त्यांना निवडणूक पूर्ण करीपर्यंत जे जे मदत लागेल, जी जी ज्या ज्या गावामध्ये फिरावं लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही फिरून त्यांचा विजय करून देऊ.
तब्बल 40 वर्ष विकासापासून वंचित असणाऱ्या कोंड मालुसरे गावाचा विकास सोमनाथ ओझर्डे यांच्या माध्यमातून होणार असल्यानं आमचा गाव आमचा माणूस या ठाम भूमिकेतून आम्ही सोमनाथ ओझर्डे यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा एकमुखी निर्णय घेतला आहे, असं कोंड मालुसरे ग्रामस्थांनी सांगितलं.
कोंड मालुसरे, अर्जुन सीताराम मस्कर. मी आज या शिवसेनेमध्ये गेले 40 वर्षे शिंदे गटामध्ये होतो आणि आत्ता या फेब्रुवारीमध्ये मी या उद्धव गटामध्ये प्रवेश केला आहे. कारण उद्धव गटामध्ये जे नेता आमचे आहे ते अतिशय कामसू नेता आहे आणि आमचं काम करणारा नेता आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या आज पाठीमागे आहोत. 40 वर्षामध्ये आमचं काही काम झालेलं नाही, त्यामुळं आम्हाला ते का पक्ष सोडून त्या पक्षामध्ये आम्हाला यावं लागले. आणि आज खरोखर सांगायचं झालं तर ज्या ओझर्डे साहेब ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, ते आज पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी सातत्याने राहू आणि त्यांना आम्ही या इलेक्शनला जिंकून द्यायला याच्यामध्ये 100% आम्ही सांगतो.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सोमनाथ दिगंबर ओझर्डे आणि विन्हेरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुषमा चंद्रकांत मोरे यांच्या संयुक्त प्रचारानिमित्त कोंड मालुसरे गावात घेतलेल्या गाव बैठकीत गावातील नागरिकांनी आणि शिवसैनिकांनी आम्हाला 40 वर्षे विकासापासून वंचित ठेवण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आलं असं सांगितलं. कोंड मालुसरे गावात रस्ते, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधा देण्यास देखील सत्ताधारी पक्षानं आम्हाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलं असून आमच्या गावाचा विकास सोमनाथ ओझर्डे हे करतील असा आम्हाला ठाम विश्वास असल्यानं आमचा गाव आमचा माणूस या संकल्पनेतून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सोमनाथ दिगंबर ओझर्डे आणि यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा एकमुखी निर्णय घेतल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.